नमस्कार मित्रांनो, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाण. तुम्ही पाहू शकता मी सध्या या उंच ठिकाणी आहे आणि हे जे ठिकाण आहे हे माळशिरस तालुक्यामध्ये सुळकी आईचं डोंगर ह्याला म्हणतात आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सगळ्यात जास्त जर डोंगर कुठे असतील तर ते सातारमध्ये आहे, सोलापूरमध्ये असे फार डोंगर नाहीत. आणि हा जो सोलापूर जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगर आहे हा माळशिरस तालुक्यामध्ये आहे. आणि तो जो डोंगर आहे, आता मी बॅक कॅमेरा चालू करतो, तुम्ही हे पहा, इथं लिहिलेलं आहे बघा, आई सुळकी तुकाई प्रसन्न म्हणून लिहिलेलं आहे. आणि हे गारवड या गावामध्ये हा डोंगर आहे. अतिशय जोरामध्ये हवा चालत आहे आणि रस्ता देखील खूप डेंजरस रस्ता असा आहे, डेंजरस, व्हेरी डेंजरस. इकडं सातारा जिल्हा आहे, या डोंगर रांगांच्या पलीकडे सातारा जिल्हा सुरू होतो आणि अतिशय जागा देखील खूप कमी आहे इथं, रस्त्याची गैरसोय आहे, खूप अंतर असं चालत यावं लागतं वरती. आणि तुम्ही जर गुगलवर याचं तुम्ही जर शोध घेतला तर तुम्हाला मंदिरापर्यंतचा रस्ता दिसणारच नाही, तुम्हाला याचा रस्ता फक्त खाली तिकडे गावापासून दिसणार, तिथून मंदिर तुम्ही असं दिसतं की बाबा ह्या दिशेला मंदिर आहे आणि त्या दिशेने तुम्ही चालत सुटायचं आहे. जोपर्यंत मंदिर येत नाही तोपर्यंत रस्ता शोधत राहायचा आहे, रस्ता तुम्हाला नंतर दिसायला सुरुवात होईल, पण पक्का रस्ता तर नाही इथे याला.
ए खाली बस तू, खाली बस, खाली बस. खायच्या फोन नाही. ये कप्प्यात आहे पुढच्या.
त्यामुळे जर कोणी पर्यटनाच्या दृष्टीनं इथं येण्याचा विचार करत असेल तर अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे, अतिशय उंच आणि हवेशीर असं ठिकाण आहे. तुम्ही आता पाहू शकता का बघा, तिकडं फोर व्हीलर जे आणलेत का नाही ते किती लावलेले आहेत पहा. मग तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो जर ह्यात दिसत असेल तर बरं का. नाही नाही नाही, ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे त्या फोर व्हीलर. हां, हे पहा, हे पहा, हे पहा, दिसते इथं. हे पहा, इथं काही लोक आहेत ते चाललेले आहेत. वारं खूप असल्यामुळे मोबाईल स्टेबल होत नाही, पण तुम्ही पाहू शकता हे लोक तिथं फोर व्हीलर लावलेले आहे, तिथून इथपर्यंत ते केलेलं आहे.
काय नाही आमच्या सगळं
हा, तर कसं वाटलं तुम्हाला हे ठिकाण तुम्ही देखील आम्हाला नक्की कळवा. अतिशय सुंदर असं हे ठिकाण, वारं खूप भराभरा वाहतंय लय भ्या वाटतंय, पण आता काय करायचं, तुमच्यासाठी हा शूट मी करत आहे.
व्हिडिओ करतोय एवढं आम्ही हे करतोय.
आभाळ आलेला आहे. जर मी इथं आता आहे आणि पाऊस जर पडला तर माझी गाडी जी आहे, मी मोटरसायकलवर आलेलो आहे, माझी गाडी घराकडे जाणार नाही, मला वाळूस तर इथं थांबावं लागणार आहे. एवढी बेकार अवस्था ह्या रस्त्याची आहे.
मग काय त्याला सांगतोय बाबा आम्हाला असं म्हणणार.
पण हाऊस होती मला, आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यात सर्वात उंच ठिकाण असताना आपण जर जायचं नाही तर मग कसं होणार, म्हणून मी खास आज सुट्टी आहे, दांडी मारलेली आहे, तर मी या मंदिरात आलेलो आहे. तुम्हाला हा परिसर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर इथं व्हिजिट द्यायचं असेल तर गुगलवर तर येऊच नका, गावापर्यंत येत आहे गुगल, परत असं वरत बघायचं, जे उंच डोंगर दिसेल त्या दिशेनं पळ सुटायचं.
माझ्या पॅन्टीचं काय होतंय?
आणि तुम्ही या आपल्या ह्या आईच्या या मंदिर सुळकाईच्या मंदिराकडे तुम्ही येऊ शकता. नावातच आई आहे त्यांच्या.
ह्यांना दाखव की आंबा खाता.
हे पहा, इथं हे आमचे मेहुणे केशर आंब्याचा स्वाद घेत आहेत इथं उंच ठिकाणी येऊन.
स्वाद घ्या.
आणि ह्याची कुई आता इथून हे भिरकवणार आहेत. जर तुम्ही कधी 2-4 वर्षांनी आला तर तुम्हाला इथं दुसरे आंबे खायला मिळतील. आता आपण हा डोंगर उतरून डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे. पायथ्याशी तसं म्हणता येणार नाही, पण मध्ये आहे आपण मध्ये. इथं जरा थोडंसं पटांगण आहे, बसायची वगैरे सोय केलेली आहे सगळी. आणि इथून देखील खालचा जो भाग आहे तो देखील आणखी देखील खोलच दाखवत आहे, दिसत आहे, अतिशय खोल आहे. अजून बोर्ड वगैरे लावलेले आहेत, माहिती दिलेली आहे त्या बोर्डावरती, फळांची, सापाची, पक्ष्यांची, रानमेवा असं बरंच काही दिलेलं आहे. तुम्ही जर इथं आला तर तुम्हाला रेस्ट करण्यासाठी इथं बाकडाची सोय आहे. तुम्ही इथं बाकडांवरती बसू शकता आणि नंतर या डोंगरावरती वरती जाऊ शकता. त्यामुळं जरी समजा तुम्ही इथं याचा विचार करत असला तरीसुद्धा तुम्ही शकता. आता मी माझी गाडी घेऊन आलेलो पहा, हे गाडी तुम्हाला दाखवतो. बाहेर गाडी लावली तर बाहेर 2 मोटरसायकल आहेत. गाडीसुद्धा आणायची म्हणलं, गाडी जर येताना जर मध्ये आधी बंद पडली तर गाडी कंट्रोल करणं अशक्य आहे. फरफडत घेऊन जाते खाली, फरफडत. खतरनाक चढ आहे, एकदम थेट असा चढ आहे, एकदम थेट. पहिल्या गिअरवर गाडी घेऊन यायचं बिनधास्तपणे, फक्त गाडी बंद पडू द्यायची नाही. गाडी बंद पडली की कवर होत नाही. असे काही काही ठिकाणचे असे स्पॉट आहेत जिथं गाडी कवर करणंसुद्धा कठीण आहे. तर हा ती कमान व्हायला लागली आता, या कमानीवर अजून नाव वगैरे काय टाकलं नाही. हा टावर उभा केलेला आहे. त्या टावरवरून सगळीकडं निगराणी जसं आपण पहिले असायचं तसं आहे. इथं बसण्यासाठी, इथं पहिल्या टप्प्यावरती बसण्यासाठी इथं सोय केलेली आहे. दमलेले तुम्ही इथं जर पाणी वगैरे प्यायचं म्हणता इथं बसून पाणी पिऊ. ऊन लय बेकार आहे, पण हाऊस आहे, आलो होतो. तुम्ही देखील येऊ शकता.
सोलापूर जिल्ह्यातील उंच ठिकाण लय बेकार. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या अशाच कुठल्या तरी डोंगरावर. तोपर्यंत धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला पण हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बघा, ते डोंगर आहे बघा, त्या डोंगरावर आम्ही गेलो होतो. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात उंच असं ठिकाण आहे. तुम्ही पण अवश्य भेट द्या आणि तुम्ही देखील तुमचा जो अनुभव आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अशा ठिकाणी फिरायला आवडत असेल तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया नक्की तुम्ही मला देऊ शकता. आणि कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी तसंच टेक्नॉलॉजिकल व्हिडिओ आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.